आज I P एलमध्ये दोन सामने खेळवले जाणार आहेत. पहिला सामना राजस्थान आणि पंजाबमध्ये होईल, तर दुसरा सामना दिल्ली आणि गुजरातमध्ये रंगतोय. राजस्थान तिसऱ्या स्थानी आहे. आव्हान कायम ठेवण्यासाठी तीनपैकी दोन सामने जिंकावे लागणार आहेत, तर गुजरात दुसऱ्या स्थानी असल्याची माहिती. कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूमधील सामना पावसामुळे रद्द झालाय आणि त्यामुळे दोन्ही संघांना एक एक गुण वाटून देण्यात आलेला आहे. या पावसामुळे कोलकाता नाईट रायडर्सचं प्ले ऑफमध्ये जाण्याचं स्वप्न सुद्धा भंगलंय. बंगळुरू आता पहिल्या स्थानी पोहोचल्याची माहिती. यंदाच्या I P एलचा अंतिम सामना अहमदाबादमध्ये होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे आणि त्यामुळे कोलकातामधील संतापलेल्या क्रिकेट चाहत्यांनी ईडन गार्डन बाहेर आंदोलन केलेलं आहे. भारत आणि पाकिस्तानमधील युद्धविरामानंतर कालपासून या सामन्यांना पुन्हा सुरुवात झाली. बीसीसीआयने मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरचा मोठा सन्मान केलाय. मुंबई मुख्यालयामधील एका बोर्डरूमला सचिन तेंडुलकरचं नाव दिलंय. भारतीय क्रिकेट संघाच्या यशामध्ये सचिनचा सिंहाचा वाटा आहे आणि त्याच्या योगदानाची दखल घेत रूम बाहेर एस आर टी हंड्रेड या नावाचा बोर्ड दिसेल. भारताचा स्टार फलंदाज विराट कोहलीने नुकतीच कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. त्याच्या निर्णयानंतर विराटची क्रेझ वाढलेली आहे. चाहत्यांनी बंगळुरू स्टेडियम बाहेर त्याच्या नावाची भारतीय कसोटी संघाची जर्सी विकत घेण्यासाठी गर्दी केली. माजी क्रिकेटपटू सुनील गावस्कर यांनी मुंबई इंडियन्सचा कर्णधार हार्दिक पंड्याचं कौतुक केलंय. त्यांनी यंदाच्या I P एलमध्ये धडाकेबाज पुनरागमन करणाऱ्या मुंबई इंडियन्सचं सुद्धा कौतुक केलेलं आहे. पहिल्या पाच सामन्यांमध्ये अवघ्या अवघा एक विजय मिळवणाऱ्या मुंबईनं नंतर नऊ पैकी सहा सामने जिंकले असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. इंग्लंडचा will Jacks आता मुंबईच्या संघामध्ये पुन्हा परतणार असल्याचं स्पष्ट झालंय. मुंबईच्या संघाने will Jacks सोबत संपर्क साधलेला होता आणि त्यानंतर त्याने उरलेले दोन सामने खेळवण्यासाठी मुंबई इंडियन्सच्या संघामध्ये दाखल होणार असं सुद्धा म्हटलंय. तो अष्टपैलू खेळाडू आहे.